सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय किंवा शासकीय पत्र घेऊन येत असतो आणि त्यामध्ये सांगितलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असंच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपल्यासमोर आलेला आहे, जो की दहापेक्षा कमी पट असणाऱ्या शाळेमध्ये जे शिक्षक आपल्या कंत्राटी तत्वावर नियुक्त करायचे आहेत, तर त्यांची निवड करण्याबाबतचे काही निकष दिलेले आहेत. तर ते निकष कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय यांचं दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे. हे पत्र राज्यातील सर्व आयुक्त महानगरपालिका, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि मुख्य अधिकारी नगरपालिका सर्व नगर परिषद यांच्यासाठी आहे. आता पत्राचा विषय काय आहे ते समजून घेऊया. पहा, विषय आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात D.ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबतचा हा विषय आहे. त्याबाबतचा काही संदर्भ क्रमांक देखील आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळात D.ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवार कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला होता आणि त्या शासन निर्णयाच्या अधीन आपल्याला उमेदवाराची निवड प्रक्रिया करण्यासाठी निवडीचे निकष कोणते विचारात घ्यावेत याबाबत क्षेत्रीय कार्यालयाकडून विचारणा होत आहे. त्यानुसार दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसमधील अटी व शर्ती तसेच प्रचलित तरतुदीसह उमेदवाराची निवड करण्यासाठी शासन निर्णयातील तरतुदीशिवाय खालीलप्रमाणे अधिक सूचना देणे आवश्यक आहे. तर पहा, जे काय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा शासन निर्णय होता त्यामध्ये विविध प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत, निकष दिलेले आहेत. प्रत्यक्ष कंत्राटी तत्वावर शिक्षकांची निवड करताना आणखी काही नवीन निकष या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, ते आता आपण समजून घेऊया. एक, सदरची नियुक्ती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील दोन पैकी एक नियुक्ती कंत्राटी पद्धतीने करण्यात यावी. शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास दिनांक शासन निर्णय तेवीस नऊ दोन हजार चोवीसमधील मुद्दा क्रमांक सोळानुसार नियमित शिक्षक देण्याबाबत कारवाई करण्यात येईल. पहा, आता ही जी काही भरती केली जाणार आहे तर सन दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे जी काही संच मान्यता झालेली आहे त्या संच मान्यतेनुसार जर दहापेक्षा कमी पटसंख्या असेल तर अशा शाळेमध्येच एक शिक्षक कंत्राटी तत्वावर भरण्यात येणार आहे. पण जर पूर्वी दहापेक्षा कमी पटसंख्या होती आणि आता जर दहापेक्षा जास्त पट झालेला असेल शाळेचा तर त्या शाळेला एक शिक्षक मात्र नियमित द्यायला लागणार आहे. पुढे आहे दोन, सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील दोन शिक्षक कार्यरत असल्यास त्यापैकी एका शिक्षकाची प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन झाल्यावर प्रत्यक्ष पद रिक्त झाल्यानंतरच अशा शाळेतील दुसरा शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करावा. पहा, यामध्ये काय नमूद केलेलं आहे, जर तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार म्हणजे मागील वर्षी संच मान्यतेनुसार जर आता एखाद्या शाळेत दहा किंवा दहापेक्षा कमी पट संख्या असेल तर त्या शाळेमध्ये दोन शिक्षकापैकी एक शिक्षक हा कंत्राटी तत्वावर भरण्यात येणार आहे. तर अशा शाळेमध्ये जर दोन शिक्षक कार्यरत असतील तर त्यापैकी एका शिक्षकाचं समायोजन करावं लागणार आहे. समायोजन केल्यानंतरच नवीन कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी दिला जाणार आहे. पण आपल्याला माहीत आहे, समायोजन करताना त्या दोन्ही शिक्षकापैकी जो शिक्षक सेवा ज्येष्ठ आहे त्याच्या सहमतीनुसार जर तो तयार असेल बदली करण्यास तर त्याला पहिला प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. जर त्याची बदली करण्यास तो तयार नसेल तर मात्र जो कनिष्ठ शिक्षक आहे अशा शिक्षकाची त्या ठिकाणाहून बदली करणार आहे. याबाबतचं उचित मार्गदर्शन आपल्याला तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये देण्यात आलेलं आहे. पहा, तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, उमेदवाराची निवड करताना उमेदवार संबंधित शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असावा. हे देखील खूप महत्त्वाचं आहे की जे काय आपल्याला कंत्राटी तत्वावर शिक्षक भरायचे आहेत दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये, तर असे शिक्षक हे स्थानिक ग्रामपंचायतमधले रहिवासी असण्यासाठी प्राधान्यक्रम द्यायचा आहे. पहा चार, संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक रहिवासी असलेल्या उमेदवाराचे एकापेक्षा अधिक अर्ज आल्यास D. ed इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आणि B.Ed सहावी ते आठवीसाठी अर्हतेमध्ये अधिक गुण असणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. तर आता वरील मुद्द्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की कंत्राटी तत्वावरील शिक्षकाची भरतीसाठी आपल्याला स्थानिक रहिवासी असणारा उमेदवार निवडायचा आहे. पण एखाद्या ग्रामपंचायतमध्ये जर एकापेक्षा जास्त अर्ज आले, ज्या एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा वेळेस मात्र त्या उमेदवारापैकी ज्या उमेदवाराचे D. ed किंवा B एडचे गुण जास्त आहेत अशा उमेदवाराची प्राधान्यक्रमाने गुणवत्तेनुसार निवड केली जाणार आहे. त्यानंतर पाच, सदर अर्हतेमध्ये समान गुण असल्यास अधिक शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हताधारक उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. कंत्राटी तत्वावर जर D. ed B. ed धारक आपल्याला स्थानिक उमेदवार घ्यायचे आहेत, त्यांचे जर गुण समान असतील तर अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे, ज्या उमेदवाराची शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता किंवा शिक्षण आणि व्यावसायिक पात्रता जास्त असेल अशा उमेदवाराला आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. सहा, अधिक अर्हता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात यावे. समजा दोन उमेदवार आहेत, त्यांचे गुण देखील सारखे आहेत किंवा त्यांची शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता देखील सारखी असेल तर ज्या उमेदवाराचं वय सेवा ज्येष्ठ आहे म्हणजे ज्याचं वय जास्त आहे अशा उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. सात, रिक्त पद असलेल्या शाळेच्या ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील अर्ज करणाऱ्या उमेदवाराचा विचार करण्यात यावा. तसेच संबंधित तालुक्यातील देखील उमेदवार उपलब्ध होत नसल्यास संबंधित जिल्ह्यातील अन्य उमेदवाराचा विचार करण्यात यावा. दहापेक्षा कमी पट असणाऱ्या शाळांमध्ये आपल्याला ग्रामपंचायत हद्दीतील D. ed आणि B.Ed धारक उमेदवार निवडायचे आहेत. पण एखाद्या ग्रामपंचायतमध्ये D. ed आणि B.Ed उमेदवार जर उपलब्ध झाले नाहीत ग्रामपंचायतमध्ये तर अशा वेळेमध्ये तालुक्यातील उमेदवारांचा आपल्याला विचार करायचा आहे. जे तालुक्यामध्ये अर्ज आलेले आहेत अशा उमेदवारांचा विचार करायचा आहे.
आणि जर तालुक्यामधील उमेदवार देखील जर मिळाले नाहीत पुरेशा प्रमाणात तर आपल्याला जिल्ह्यातील जे काही अर्ज आलेले आहेत त्या उमेदवारांचा आपल्याला या ठिकाणी विचार करायचा आहे. आठ, संबंधित ग्रामपंचायत हद्दीतील उमेदवाराचे अर्ज प्राप्त न झाल्यास संबंधित तालुक्यातील जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक अर्ज असल्यास अनुक्रमांक चार ते सहावर नमूद केलेल्या कार्यपद्धतीचा अवलंब करावा. आता समजा ग्रामपंचायत हद्दीमध्ये जर आपल्याला उमेदवार प्राप्त झाले नाही तर आपण तालुक्यातील आणि जिल्ह्यातील उमेदवार निवडणार आहेत. पण त्यावेळेस दोन उमेदवार असे असतील की ज्यांचे गुण समान असतील, जास्त व्यावसायिक आणि शैक्षणिक पात्रता आहे अशा उमेदवाराची निवड केली जाणार आहे. आणि शैक्षणिक आणि व्यावसायिक जर पात्रता समान असेल, गुण देखील समान असतील तर अशा वेळेस जो सेवाज्येष्ठ ज्याचं वय जास्त आहे अशा उमेदवाराची निवड तालुक्यामध्ये आणून आणि जिल्ह्यामधून देखील त्याच पद्धतीने केली जाणार आहे. पुढे नऊ, शासन निर्णय तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस मधील अनुक्रमांक सातवर नमूद केल्याप्रमाणे जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. त्याप्रमाणे महानगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मनपाच्या शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी यांच्याशी तर नगरपालिका व्यवस्थापनाच्या बाबतीत संबंधित मुख्य अधिकारी यांच्याशी करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक आहे. तत्वावर उमेदवाराची निवड केल्यानंतर तो कार्यकाल एक वर्षाचा असणार आणि त्याबाबतचा करार करण्याचा अधिकार आहे जिल्हा परिषदेसाठी प्राथमिक शिक्षण अधिकारी यांना, तर महानगरपालिकेसाठी मनपा शिक्षण अधिकारी यांना, नगरपालिकेसाठी मुख्याधिकारी यांना असणार आहे. दहा, ग्राम विकास विभागाचा शासन निर्णय पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये नमूद केल्यानुसार पेसा क्षेत्रातील शाळांमध्ये तात्पुरत्या स्वरूपात मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून स्थानिक अनुसूचित जमाती प्रवर्गाकरिता निवड प्रक्रिया झालेल्या उमेदवारांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्याचे निर्देश आहेत. निवड केलेल्या या उमेदवारांना शक्यतो दहापेक्षा अधिक पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये पदस्थापना देण्यात यावी. निवड केलेल्या उमेदवारांना पदस्थापना देण्यास दहा पटसंख्येपेक्षा अधिक शाळेमध्ये पद रिक्त नसल्यास दहा व त्यापेक्षा पटसंख्येच्या शाळेमध्ये पदस्थापना देण्यात येईल. आपल्याला माहीत आहे की पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासनाने एक पेसा क्षेत्रासाठी एक शासन निर्णय दिलेला आहे आणि त्यानुसार मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार की अनुसूचित जाम जमाती म्हणजे एस टी प्रवर्गातील उमेदवाराची त्या ठिकाणी मानधन तत्वावर नियुक्ती केली जाणार आहे. तर अशा ठिकाणी देखील आपण या उमेदवाराची निवड झाल्यानंतर त्यांना दहापेक्षा जास्त पट असणाऱ्या शाळामध्ये प्रथम नियुक्त करायचं आहे. आणि जर दहापेक्षा जास्त पट असणाऱ्या शाळा जर कमी असतील तर अशा वेळेस दहापेक्षा कमी पट संख्या असणाऱ्या शाळामध्ये अशा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. केलेल्या अतिरिक्त सूचना संदर्भ शासन निर्णय तेवीस नऊ दोन हजार चोवीस व विविध शासन निर्णयातील प्रचलित तरतुदी विचारात घेऊन दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेतील दोन शिक्षकापैकी एका शिक्षक पदावर D Ed B Ed अर्हताधारक बेरोजगार पात्र व इच्छुक उमेदवारामधून आवेदनपत्र मागून तात्पुरती नियुक्ती करण्याबाबत कारवाई करावी. तर दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे किंवा त्यापूर्वीचे काही जे इतर शासन निर्णय आहे त्यानुसार आपल्याला दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळामध्ये एका शिक्षकाची कंत्राटी तत्वावर नियुक्ती केली जाणार आहे आणि त्यासाठी मात्र D. ed आणि B.ed धारक जे काही उमेदवार असतील अशा उमेदवारांचे अर्ज आपल्याला मागवायचे आहेत. तसेच या पत्रासोबत दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय देखील या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे. आपण तो शासन निर्णय देखील समजून घ्यायचा आहे आणि या शासन निर्णयामध्ये जे काही अटी दिल्या होत्या किंवा जे काही निकष दिले होते ते देखील आपण या ठिकाणी समजून घेऊया. या निर्णयाबाबत आपण यापूर्वीच एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, ते देखील आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये दहा किंवा दहापेक्षा कमी पट संख्या असणाऱ्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर D.ed किंवा B.Ed धारक शिक्षकांची नियुक्ती केली जाणार आहे आणि त्याबाबतच्या जे काही अतिरिक्त सूचना किंवा निकष आहेत ते कोणते आहेत याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.